सायली अमित किस्मतराव यांच्या पुढाकाराने वैश्यवाणी सासूरवाशीन सोहळ्याचे करण्यात आले आयोजन. महिलांनी घेतला मनसोक्त आनंद. खोपोली शहरातील नामवंत उद्योजक तथा सामाजिक कार्याची आवड असलेले सद्गुरू ग्राफिकचे मालक अमित किस्मतराव यांच्या पत्नी सायली किस्मतराव यांची अनेक वर्षापासूनची असलेली इच्छा त्यांनी पूर्ण केली आहे. सायली यांचे लहानपण मुरबाड मध्ये वैश्यवाणी समाजात गेले आणि त्यांनी लहानपणापासून ठरवले होते की वैश्यवाणी समाजातील महिलांनी एकत्र येण्यासाठी काहीतरी करावे, मोठा ग्रुप तयार करावा, यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले. सायली यांनी सोशल मीडियाचा वापर करून एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. आपला खूप मोठा असलेला वैश्यवाणी समाज आणि आपण समाजाचे ऋणी आहोत, या समाजासाठी एकत्र येण्यासाठी काहीतरी करावं ही तळमळ सायली यांना होती. काही महिन्यापूर्वी मुरबाड माहेरवाशीन सोहळा झाला, तिथे सायली किस्मतराव गेल्या होत्या. तो सोहळा आणि तिथल्या महिलांच्या प्रत्येकाच्या चेहऱ्याचा आनंद पाहून सायली यांनी सुद्धा आपण आपल्या खोपोलीतील महिलांना हा आनंद द्यावा हा विचार करत माहेरवाशीन सोहळा खूप झाले, आता सासूरवाशीन सोहळा पण खास करावा म्हणून व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आणि बघता बघता आठशे छत्तीस महिला ग्रुपमध्ये सामील झाल्या. सायली यांचा हेतू एकच होता की आपल्या समाजातील महिलांना एकत्र आणून एक दिवस का होईना आपण त्यांना आनंद द्यायचा आणि तो हेतू साध्य झाला. सर्व महिलांचा एकत्र वेळ काढत दिनांक एक डिसेंबर रोजी खोपोली शहरातील महाराजा मंगल कार्यालयात महिलांचा मोठा सोहळा आयोजित करण्यात आला. हा सोहळा सायली यांना एकटीने शक्य नव्हता, त्यामुळे त्यांनी खोपोली महिला मंडळ आणि पनवेल मधील मैत्रिणींची टीम उभी केली. हर्षला, अमृता, मोना, रुपा, करुणा अशा खूप जणींनी जणींची टीम तयार करून कार्यक्रमाची तयारी केली. सगळ्यांनी जो विश्वास दाखवला त्यामुळे महिलांचा सोहळा खूप आनंदात व उत्साहात साजरा झाला. रायगड जिल्ह्यात पहिला वैश्यवाणी सासूरवाशीन सोहळा गेट टुगेदर इतक्या आनंदात साजरा केला गेला की यामध्ये वैश्यवाणी समाजातील तरुणी महिलांपासून ते सत्तर वर्षांच्या आजींनी सुद्धा आपले आजारपण आणि वय बाजूला ठेवून मनसोक्त आनंद लुटला आणि हा सोहळा आनंदात यशस्वी झाल्याचे पाहून सायली अमित किस्मतराव यांच्या अनेक वर्ष वर्षापूर्वीचे स्वप्न पूर्ण झाल्याने त्यांनी खूप आनंद घेतला आणि यापुढेही अजून असे कार्यक्रम होतील आणि व्हायलाच पाहिजे अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या.
वृद्धाश्रम शब्द कानी पडले, वृद्धाश्रम शब्द कानी पडले, पाय माझे जागच्या जागी थबकले. दाटून आला कंठ म्हणून पदर डोळ्याला लावला, दाटून आला कंठ म्हणून पदर डोळ्याला लावला. तुला कळायला नको, मी ऐकलं म्हणून तोल माझा मी सावरला. गुपचूप निपचित खुर्चीत बसून राहिले, गुपचूप निपचित खुर्चीत बसून राहिले. का मला जिवंत ठेवले म्हणून देवावर रागवले. माझा नवरा जाऊन महिनाच झाला, माझा नवरा जाऊन महिनाच झाला, आयुष्याचा जोडीदार माझ्याकडून हिरावला. दीर्घ श्वास घेतला, डोळे मिटून राहिले, दीर्घ श्वास घेतला, डोळे मिटून राहिले. तुझ्या तीस वर्षाचं आयुष्य माझ्यासमोर दिसू लागले.